देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
दीनदयाळ उपाध्याय. जीवनात सर्व प्रकारच्या अनुकूलता असताना कोणालाही यश मिळू शकतं, परंतु सर्व प्रकारच्या प्रतिकूल परिस्थितींनी घेरलेलं असताना यशस्वीतेची उत्तुंग शिखरं गाठणं खूपच कठीण असतं. दीनदयाळ उपाध्याय हे एक असंच अलौकिक व्यक्तिमत्व होतं. 25 सप्टेंबर 1916 या दिवशी जयपूरपासून अजमेरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील धनकिया या गावामध्ये आपले आजोबा पंडित चुनीलाल शुक्ल यांच्या घरी दीनदयाळजींचा जन्म झाला. वडील श्री भगवती प्रसाद हे उत्तर प्रदेशातील मथुरा जिल्ह्यातील नगला चंद्रभान या गावचे निवासी होते. त्यामुळे काही लोक हेच गाव दीनदयाळजी यांचं जन्मस्थान होतं असं मानतात. दीनदयाळजी 3 वर्षाचे असताना त्यांचे वडील आणि 8 वर्षाचे असताना त्यांच्या आई देवाघरी गेल्या. त्यामुळे दीनदयाळजींचं पालनपोषण रेल्वेमध्ये नोकरी करणाऱ्या त्यांच्या मामांनी केलं. अत्यंत बुद्धिमान असल्यामुळे ते नेहमीच प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण होत गेले. 8वीमध्ये अलवर बोर्डात, मॅट्रिकमध्ये अजमेर बोर्डात आणि इंटरमध्ये पिलानीमध्ये सर्वाधिक गुण मिळवून ते उत्तीर्ण झाले. ते 14 वर्षाचे असताना त्यांचे छोटे भाऊ शिवदयाळजी यांचं निधन झालं.
1939मध्ये ते सनातन धर्म कॉलेज, कानपूर येथून प्रथम श्रेणीमध्ये BAची परीक्षा उत्तीर्ण झाले. तिथेच त्यांचा संपर्क राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे उत्तर प्रदेशाचे तत्कालीन प्रांत प्रचारक श्री भाऊराव देवरस यांच्याशी आला. यानंतर क्रमाक्रमाने ते संघकार्यामध्ये अधिकच आकर्षित होत गेले. MA करण्यासाठी ते आग्र्याला आले, परंतु घरच्या काही अडचणीमुळे ते MA पूर्ण करू शकले नाही. पुढे प्रयाग येथून ते LTची परीक्षा उत्तीर्ण झाले. संघाच्या तृतीय वर्षाच्या वर्गामध्ये बौद्धिक परीक्षेमध्ये संपूर्ण देशामधून त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. आपल्या मामीच्या आग्रहाखातर त्यांनी सरकारी नोकरीसाठीची परीक्षा दिली. त्यातसुद्धा ते प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले. परंतु नोकरी आणि विवाहाच्या बंधनात न अडकता संघाला सर्वस्व अर्पण करण्याचा निश्चय त्यांनी त्यापूर्वीच मनोमन केला होता. त्यांचं बालपणापासून पालनपोषण करणाऱ्या त्यांच्या मामांना त्यांच्या या निर्णयामुळे खूपच वाईट वाटलं. आपल्या भाच्याकडून त्यांच्या फार मोठ्या अपेक्षा होत्या. परंतु हे लक्षात घेऊन दीनदयाळजी यांनी आपल्या मामांना एक भावगर्भ पत्र लिहून त्यांची क्षमा मागितली. हे पत्र युवा पिढीसाठी एक ऐतिहासिक आणि मार्गदर्शक असे पत्र आहे. 1942मध्ये गोला गोकर्णनाथ, जिल्हा लखीमपूर, उत्तर प्रदेश येथून त्यांचं प्रचारक जीवन सुरू झालं. ते उत्तर प्रदेशातून निघालेले पहिले प्रचारक होते. 1947मध्ये उत्तर प्रदेशचे सहप्रांत प्रचारक झाले. 1951मध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी पंडित नेहरूंच्या मुसलमानांचं लांगुलचालन करण्याच्या धोरणाचा निषेध करत केंद्रीय मंत्रिमंडळातून आपला राजीनामा दिला. राष्ट्रीय विचारांच्या एका नवीन राजकीय पक्षाची स्थापना करण्याचे विचार त्यांच्या मनात सुरू होते. संघाचे तत्कालीन सरसंघचालक श्री गुरुजी यांच्याशी त्यांनी संपर्क केला. श्री गुरुजींनी त्यांना मदत करण्यासाठी दीनदयाळजींना पाठवलं आणि अशा प्रकारे भारतीय जनसंघाची स्थापना झाली.
दीनदयाळजी सुरुवातीला त्याचे संघटन मंत्री आणि नंतर महामंत्री घोषित झाले. 1953मध्ये काश्मीर सत्याग्रहात डॉक्टर मुखर्जी यांच्या आकस्मिक गूढ मृत्यूनंतर जनसंघाची पूर्ण जबाबदारी दीनदयाळजी यांच्याच खांद्यावर आली. ते एक उत्तम संघटक, वक्ता, लेखक, पत्रकार आणि चिंतनशील विचारवंत होते. लखनौमधील राष्ट्रधर्म प्रकाशन या संस्थेची स्थापना त्यांनीच केली. साम्यवाद आणि भांडवलवाद यांच्या टोकाच्या भूमिकांच्या पलीकडे जाऊन देशाला विकासाची सुयोग्य दिशा दाखवणारा एकात्म मानववाद हा एक नवीन विचार त्यांनी सर्वांसमोर मांडला. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनसंघाची नवनव्या आघाड्यावर घोडदौड सुरू झाली. 1967मध्ये केरळमधील कालिकत येथील झालेल्या अधिवेशनात त्यांची एकमताने भारतीय जनसंघाच्या अध्यक्षपदी निवड झाली. जनसंघ आणि दीनदयाळजी यांच्या नावाचा जयघोष चारही दिशांनी सुरू झाला. विशेषतः दक्षिणेकडील प्रांतामधील त्यांची आगेकूच साऱ्या विरोधकांच्या डोळ्यात खुपू लागली. 11 फेब्रुवारी 1968 या दिवशी दीनदयाळजी रेल्वेने लखनौवरून पाटण्याकडे निघाले होते. वाटेतच त्यांची हत्या झाली. अशा प्रकारे अत्यंत गूढ आणि रहस्यमय पद्धतीने एकात्म मानववादाचे उद्गाते आणि एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व असलेले पंडित दीनदयाळजी यांचं निधन झालं. दीनदयाळजींची अशा प्रकारे हत्या होऊनही त्यांनी दिलेला देशभक्तीचा, समाजभक्तीचा, एकात्मवादाचा आणि अंत्योदयाचा विचार आपल्या देशात संपुष्टात आलेला नाही. उलट या विचारांचेच सर्वत्र स्वागत होत आहे आणि हाच विचार स्वीकारला जात आहे. एकात्म मानववादाचे जनक ही दीनदयाळजींची ओळख सदैव कायम राहील.
पत्थर पायातील असू दे कुठेतरी पण स्मरणात.